आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
जिल्हा परिषद शाळा SAKUR येथे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरे. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. जिल्हा परिषद शाळा SAKUR येथे सालाबादप्रमाणे यंदाही वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमात उद्घाटन प्रसंगी SAKUR ग्रामपंचायतीचे सदस्य महेश भोये व पेसा कमिटी अध्यक्ष अक्षय भडांगे तसेच माजी उपसरपंच रमेश चौधरी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून शाळा व्यवस्थापन समिती SAKURच्या अध्यक्षा लीला घुटे या उपस्थित होत्या. तसेच शाळा व्यवस्थापन समिती सदस्य चेतन बोरसे, सदस्या सीता घुटे, अरुणा निखंडे, दुर्गा घुटे व प्रतिष्ठित ग्रामस्थ जानू डंबाळी, बारकू पवार, येशुनाथ भगरे व इतर ग्रामस्थ व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा bureau chief Ajay Bangad, Zee News Marathi, Thane.